ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली पूर्वेतील टिळकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सतरा जून रोजी दुचाकी चोरीची घटना घडली होती. ही संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. यातील आरोपी गोपाळ अडसूळ हा चोरीच्या दुचाकीसह कटई नाका येथे येणार असल्याची गुप्त माहिती कल्याण गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस हवालदार विश्वास माने आणि पोलीस शिपाई गुरुनाथ जरग यांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, पोलीस कॉन्स्टेबल विनोद चन्ने यांच्यासोबत सदर ठिकाणी सापळा रचत गोपाळ अडसूळ याला ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने टिळकनगर पोलीस ठाणे, डोंबिवली पोलीस ठाणे, महात्मा फुले पोलीस ठाणे येथून तीन दुचाकी चोरी केली असल्याचं कबूल केलंय. आरोपी गोपाळ अडसूळ याच्याकडून कल्याण गुन्हे शाखेने पन्नास हजार किमतीच्या तीन दुचाकी हस्तगत केल्या असून पुढील कारवाईसाठी आरोपीस टिळकनगर पोलिसांकडे सोपवण्यात आलाय. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.